नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरातून पिंट्याच्या आईच्या सूचना सुरू झाल्या. प्रथम पिंट्याच्या बाबांना, मग ते ऑफिसला गेल्यावर पिंट्याला. पिंट्या हा आईबाबांचा एकुलता एक अतिलाडाचा हट्टी जिद्दी मुलगा असतो. अभ्यासात हुशार आणि खेळातही पारंगत. त्याला कराटे खेळायला खूप आवडत असे, म्हणून त्याच्या घरातल्यांनी त्याचा क्लासही लावला होता. त्याची अजून एक आवड होती, ती म्हणजे त्याला चटपटीत चमचमीत खाण्याची खूप आवड होती. ती पूर्ण न झाल्यास तो हट्टास पेटे. आता सवयीप्रमाणे आईने पिंट्याला आवाज दिला, पिंट्या आवरलं का तुझं? नाश्ता देते. पिंट्या म्हणतो, काय बनवलंस? आई, भाजी पोळी. पिंट्या, मग नको मला, दुसरं काहीतरी बनव. आई, अरे दुसरं काय बनवणार? अशा कामाच्या वेळी भाजी पोळी देते ती खा निमूटपणे. यावर पिंट्या खूप चिडला आणि म्हणाला, पोळी भाजी मला नको. हे ऐकताच आई हात पुसत बाहेर आली आणि त्याला समजावत म्हणाली, अरे बाळा, असं अन्नावर रुसू नये किंवा नावही ठेवू नये. घरातील अन्न मान देऊन खावं. पण ऐकेल तो पिंट्या कसला? त्याने आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तोच दारासमोरून एक इडलीवाला येतो. डोक्यावर एक मोठा पांढरा टोप, त्यात इडली, वडे, डोसे आणि वर झाकणावर दोन मोठी डबे, त्यात सांबार आणि चटणी. पिंट्याने त्याला धावत जाऊन गाठलं. आईने त्याला समजावलं, पण तो काही ऐकेना. पिंट्याने त्या इडलीवाल्याकडून इडली, वडे, डोसे, सांबार आणि चटणी सगळं घेतलं. मनसोक्त खाऊन स्वारी शाळेला निघून गेली. काही वेळाने आईची कामं आवरली. थोडं निवांत बसावं या विचाराने ती बसते ना बसते तोच फोनची रिंग वाजली. तो फोन पिंट्याच्या शाळेतून आला होता. आईने धावत पळत पिंट्याची शाळा गाठली. शाळेत पोहोचताच आईने पाहिलं की पिंट्याची अवस्था खूप वाईट आहे. तिने लागलीच त्याला हॉस्पिटलला नेलं. पिंट्याला अन्नातून विषबाधा झाल्याचं निष्पन्न झालं. पिंट्याला त्याची चूक उमगली आणि त्याने आईची माफीही मागितली.